नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय नांदुर्क येथे श्री चंद्रकांत पोपटवाणी यांच्या मक्याच्या प्लॉटवरती. त्यांना आपण मक्यासाठी हे बायोवर्धाचं वर्मिवॉश हे प्रोडक्ट सुचवलं होतं. त्याचा त्यांना कसा रिझल्ट वाटला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, तुम्हाला त्याचा कसा रिझल्ट वाटला?
नमस्कार. चांगला रिझल्ट वाटला ना, ज- कारण मकाचं पान रुंदलं, ताट सुद्धा जाड झालं, चांगला रिझल्ट याचा.
हां हां चांगला रिझल्ट आहे. इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय शिकवा?
नाही, वापरायला पाहिजे हे हे प्रोजेक्ट वापरायला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे, कारण कमी खर्चात जास्त उत्पादन देणार हे प्रोजेक्ट. आपण साधा दुसरं औषध घ्या तरी आपल्याला हजार पंधराशे खाली पाचशे रुपयात औषध भेटतं ना आपल्याला.
वापरण्याआधीचा आणि वापरल्यानंतरचा प्लॉटवरती काय रिझल्ट?
लगेच प्लॉटमध्ये लगेच फरक आहे ना. एक ड्रम आपण सोडलेला आहे, ती मका वाढलेली आहे, दुसरी मका प्लॉट आपला खाली आहे, म्हणजे जवळजवळ दोन फुटाचा फरक आहे.
दोन फुटाचा फरक. हे वर्मिवॉश तुम्ही वापरायची, तुम्हाला याचा खरा अनुभव आलाच आहे. हा, तर तुम्ही तुमच्या भाषेत सांगा की इतर शेतकरी बांधवांनी याचा कसा लाभ घेतला पाहिजे?
हा, बरोबर. याचा उत्तम लाभ लाभ घेतला पाहिजे याचा, कारण प्रोजेक्ट चांगलं आहे, औषध चांगलं आहे, त्याच्यामुळे हे वापरलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे असं माझं मत आहे. हे पूर्ण सेंद्रिय खत आहे, याच्यापासून पिकाचा फायदा आहे. ताट बी जाड झालेलं आहे, हे बघा ताट, पान सुद्धा रुंद आहे एकदम.
हे बघू शकतो आपण पानाची कॅनोपी किती पर मोठी झालेली आहे.
हे हे तेच नाही, एकच नाही, हे हे सुद्धा.
हे सगळ्या सगळीकडे सेम झालेलं आहे. हे आहे आपल्या वर्मिवॉशचे रिझल्ट. धन्यवाद. तर हा होता एका शेतकऱ्याचा खरा अनुभव. तर तुम्ही बघितलाच असेल. तुम्हाला असेच तुमच्या शेतातील उत्पन्न वाढवायचे असेल तर आजच बायोवर्धाचे वर्मिवॉश हे प्रोडक्ट लवकरात लवकर ऑर्डर करा. धन्यवाद.